चंद्रपूरचे भाजपा आमदार किशोर जोरगेवार यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ गांधी चौकात बांधण्यात येणाऱ्या स्मारकावरून मोठा गोंधळ सुरू आहे. स्थानिक व्यापारी, नागरिक आणि काँग्रेसनं स्मारकाच्या बांधकामाला तीव्र आक्षेप घेतला आहे.
चंद्रपूर शहरातील गांधी चौकात भाजप आमदार किशोर जोरगेवार यांच्या आई स्वर्गीय अम्मा जोरगेवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधण्यात येणाऱ्या स्मारकावरून वाद निर्माण झाला आहे. हे स्मारक मनपाच्या सात मजली इमारती नेताजी नगर भवनाजवळील अत्यंत गर्दीच्या परिसरात बांधले जात आहे. भावनिक आधारावर या चौकाचं नाव त्यांच्या नावावर ठेवून स्मारक बांधण्याचा प्रस्ताव पालिकेला देण्यात आला होता. कागदपत्रांच्या पूर्ततेनंतर या प्रस्तावाला मंजुरीही देण्यात आली. तथापि स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी या बांधकामाला बेकायदेशीर ठरवत निषेध नोंदवला आहे आणि मनपाकडे लेखी तक्रार केली आहे.
गंगूबाई चौक या नावानं त्याचं नामकरण होत आहे, म्हणून आम्हाला कळविण्यात आलं. म्हणून आज आम्ही आंदोलन केलं की हे नेताजी भवन एक सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने एक प्रसिद्ध भवन आहे आणि त्याच्या मागे एक पुरातत्व मंदिर पण आहे, त्याच्या मागे एक कन्स्ट्रक्शन महानगरपालिका करत आहेत. म्हणून आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं की इलिगल कन्स्ट्रक्शन होत आहे आणि याला लवकरात लवकर थांबा, नाही तर आम्ही आणि मंजुरी याची कॅन्सल करा, नाही तर आम्ही चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी मोठं आंदोलन छेडणार.